News twenty nine Maharashtra, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी रिटेल क्षेत्रात रोजगाराच्या संधी. घाटंजीतील रिटेल शॉप्समध्ये एक्सप्लोजर व्हिजिट. रसिकाश्रय संस्था घाटंजीच्या माध्यमातून यवतमाळ जिल्ह्यातील सहा तालुक्यांतील तीस दिव्यांग विद्यार्थ्यांना रिटेल कौशल्य प्रशिक्षण देण्यात येत आहे. या प्रशिक्षणाचा उद्देश दिव्यांग युवक युवतींना स्वतःच्या पायावर उभे करणे, समाजात त्यांना समान मानसन्मान मिळवून देणे आणि त्यांच्यासाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे हा आहे. या प्रशिक्षणात विद्यार्थ्यांना विक्रेत्याच्या भूमिकेतील जबाबदाऱ्या, ग्राहकांशी संवाद कसा साधायचा, तक्रारींचे व्यवस्थापन, व्यक्तिमत्व विकास, संगणक ज्ञान अशा विविध बाबी शिकविल्या जात आहेत. या प्रशिक्षणाचा एक भाग म्हणून काल दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी घाटंजी शहरातील प्रमुख रिटेल शॉप्समध्ये एक्सप्लोजर व्हिजिट आयोजित करण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी राधिका साडी सेंटर, गजानन सुपर शॉपी, प्रीती डेअरी, खिमजी वसराम कापड केंद्र आणि एचपी पेट्रोल पंप यांना भेट दिली. राधिका साडी सेंटरचे मालक परेश सरवैया यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत खरेदी विक्री प्रक्रिया, व्यवहारांची नोंद, रेकॉर्ड मेंटेन करण्याची पद्धत यावर प्रात्यक्षिकांसह मार्गदर्शन केले आणि यापुढे अशा सर्व दिव्यांग बांधवासाठी राधिका साडी सेंटर सदैव तत्पर राहील असे सांगितले. गजानन सुपर शॉपीचे मालक संजय अग्रवाल यांनी सुपरमार्केटचे कार्यप्रणाली, स्वावलंबनासाठी आवश्यक गोष्टी आणि आत्मनिर्भरतेसाठी प्रयत्न करण्याचे महत्त्व सांगितले. प्रीती डेअरीचे मालक भावेश सूचक यांनी सुद्धा या विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले आणि त्यांच्या डेअरीमध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. खिमजी वसराम कापड केंद्र आणि एचपी पेट्रोल पंप येथेही विद्यार्थ्यांना व्यवसायाचे निरीक्षण करण्याची संधी मिळाली आणि उद्योजकांनी त्यांच्याशी संवाद साधून मार्गदर्शन केले. या सकारात्मक उपक्रमामुळे घाटंजीतील उद्योजकांनी विद्यार्थ्यांचे मनोबल उंचावले असून भविष्यात त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले आहे. हा उपक्रम दिव्यांग व्यक्तींना केवळ रोजगारच नव्हे तर समाजात आत्मसन्मानाने जगण्यासाठीची प्रेरणा देणारा ठरणार असे म्हणत रसिकाश्रयचे आभार मानले. यावेळी रसिकाश्रय संस्थाचे डायरेक्टर नितीन पवार व कार्यक्रम व्यवस्थापक किशोर चांदेकर आणि प्रसेनजित अंभोरे उपस्थित होते.
आपल्यासोबत आहे राधिका साडी सेंटरचे ओनर परेश सरवैया व सोबतच मूकबधीर शाळेचे शिक्षक मनोज सर बोबडे. परेश भाऊ, दिव्यांग विद्यार्थ्यांना रिटेल क्षेत्रात रोजगाराची संधी मिळण्यासाठी तुम्ही विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन केले?
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सगळ्यात पहिले संधी मिळाली त्यासाठी रसिकाश्रय संस्थेचे मनापासून धन्यवाद. त्यानंतर सहा तालुक्यातील तीस विद्यार्थी त्यांनी गोळा करून प्रशिक्षण दिले, शिकवलं. त्याच्यानंतर शिक्षक वर्गांनी दुकानातून व्हिजिट करून आम्हाला विचारलं की तुम्ही त्या मुलांना काही मार्गदर्शन करू शकता का, काही मदत करू शकता का? त्या गोष्टीसाठी आम्ही त्यांना होकार दिला आणि दुकानात स्वखुशीने मनपूर्वक बोलवले. काल ते आमच्या दुकानात आले, त्यांनी व्हिजिट केली. त्यांना जे शिकवण्यात आलं का रिटेल शॉपमध्ये काम कसं करायचं, म्हणजे एका प्रकारे आयुष्यामध्ये कुठं दिव्यांग मुलं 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 किंवा मुली काम करू शकतात का, या गोष्टी त्यांनी ट्रेनिंग तिथे घेतली. यासाठी आम्ही त्यांना डेमो वगैरे प्रत्यक्ष मी व माझे सहकारी मित्रांनी करून दाखवली.
तुम्ही तुमच्या शॉपमध्ये या विद्यार्थ्यांपैकी कुणाला संधी देण्याचा विचार केला आहे का?
हो, नक्कीच. कोणी येत असेल तर आम्ही त्याचे मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.